हा त्यांना आहे पण त्यांनी जर रिव्ह्यू केली नाही तर मात्र तुम्हाला आमच्याकडे परत येता येईल त्यानुसार ती ऑर्डर रिव्ह्यू करण्याकरता ज्युएनआय जस्टिस बोर्डकडे गेली आहे कदाचित आज किंवा उद्या त्याच्यावर जुएनआय जस्टिस बोर्डचं जे काही रिव्हिजनमधली ऑर्डर आहे ती अपेक्षित आहे मला असं वाटतं की वरच्या कोर्टाचा व्ह्यू बघता मोस्ट प्रॉबेबली ते योग्य ऑर्डर देतील पण त्यांनी जर दिली नाही तर वरच्या कोर्टात निश्चितपणे पुन्हा पोलीस जातील आणि पोलिसांनी ठरवलं आहे की अशा प्रकारे कोणालाही दारू पिऊन आणि बिना नंबरची गाडी चालवत कोणाला मारण्याचा अधिकार नाहीये त्यामुळे या प्रकरणामध्ये जिथपर्यंत जावं लागेल तिथपर्यंत जाण्याची पोलिसांची मनीषा आहे दुसरे याच्यामध्ये दोन महत्वाचे निर्णय पोलिसांनी घेतले एक तर ज्यांनी अंडर एजला दारू सर्व केली मला असं वाटतं की पहिल्यांदाच त्यांच्यावर आक्षण झाली आहे चार लोकांना अरेस्ट करण्यात आलंय आजच कोर्टाने त्यांना चार दिवसाची रिमांड देखील दिलेली आहे त्यासोबत जो मुलगा आहे त्याच्या वडिलांवरही त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे कारण कायद्याच्या अंतर्गत आपला मुलगा अज्ञान आहे हे माहिती असून त्याला गाडी देणं हाही गुन्हा आहे त्याच्यामुळे त्याच्यावरही त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांच्यावरही कारवाई केलेली आहे आणि त्यातली पुढची कारवाई लवकरच पोलीस करणार आहेत मला असं वाटतं की या प्रकरणाला अत्यंत गंभीरतेने पोलिसांनी घेतलाय आणि मला विश्वास आहे की अशा प्रकारे दोन लोकांचा अपघातात मृत्यू होऊन लिनियंटली सोडून देणं हे काही सहन करलं जाणार नाही त्यानुसार त्याच्यावर उचित कारवाई आहे चाललेली आहे त्याच्यात न्याय हा निश्चितपणे मिळेल यासोबत काही मूलभूत मुद्दे देखील चर्चेला आलेले आहेत या प्रकरणातनं त्यामध्ये रेसिडेन्शियल एरियातले पब्स असतील हा एक महत्वाचा मुद्दा आहे त्या ठिकाणी आयडेंटिटी चेकिंग कुठलं होत नाही हा देखील महत्वाचा मुद्दा आहे आयडेंटिटी चेकिंगचा अर्थ असा आहे की आपण बघितलं असेल तर त्यांच्यावर एक कंपल्शन आहे की त्यांनी आयडेंटिटी आणि एज चेक करूनच लोकांना आतमध्ये जाऊ दिलं पाहिजे त्याचं चेकिंग कुठे होत नाहीये त्या संदर्भात एन्फोर्स करणं आणि सी सी टी व्हीतनं ते मॉनिटर करणं अशा प्रकारचं एक पोलिसांशी चर्चा झालेली आहे ते करणार आहेत त्यासोबत मोठ्या प्रमाणात ज्या भागामध्ये अशा प्रकारचे जॉईंट्स आहेत त्या भागामध्ये नाकाबंदी करून ड्रंकन ड्रायविंग या संदर्भात इफेक्टिव्ह ॲक्शन घेणं हे देखील आता मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे आणि विशेषतः ज्यांना लायसन्सेस मिळालेले आहेत ते लायसन्सेसच्या कंडिशन्स त्या ठिकाणी पाळतायत की नाही याची तपासणी करण्याचे आदेश हे पोलीस विभाग तर पाहिलंच पण महानगरपालिकेलाही देण्यात येतील आणि एक्साईज डिपार्टमेंटला देखील देण्यात येतील आणि त्यानुसार जिथे व्हायोलेशन्स आहेत त्या ठिकाणी थेट क्लोजर्सचे ऑर्डर्स हे देखील देण्यात येतील कुठल्याही प्रकारचा एफ एल थ्रीचा नवीन लायसन्स देताना त्या ठिकाणी एक तर तो रेसिडेन्शियल एरिया असू नये आणि त्याचे काही काटेकोर नियम असावेत अशा प्रकारचं देखील एक त्याची नोट ही मी पोलीस आयुक्तांना तयार करायला सांगितलेली आहे की ज्या माध्यमातून भविष्यामध्ये या गोष्टींवर आपल्याला आळा आणता येईल यासोबत मला असं वाटतं की कुठेतरी पालकांना देखील माझ निवेदन आहे की त्यांनीही स्वातंत्र्याचा स्वैराचार होत नाहीये याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आता या केसमध्ये पालकांनी लक्षात घेतलं पाहिजे की पहिल्यांदाच ज्युमिनल जस्टिस ऍक्टच्या अंतर्गत पालकांच्या विरुद्ध या ठिकाणी जी काही तरतूद आहे ती इन्व्होक करण्यात आली आहे आणि यापुढे ही प्रत्येक वेळी करण्यात येईल त्यामुळे पालकांनी देखील निश्चितपणे या संदर्भात आपल्या मुलांना योग्य दिशा मिळेल अशा प्रकारचं मला असं वाटतं की काम हे केलं पाहिजे अर्थात हे काही पालकांवर नुसतं सोडून आपल्याला चालणार नाही त्या दृष्टीने पोलीस देखील आणि इतर डिपार्टमेंट या संदर्भात कडक कारवाई करतील आता या दिशेनं सगळं जे काही मी आपल्याला सांगितलं तिथपर्यंत झालेलं आहे आता ज्युन जस्टिस बोर्डचा जो काही आदेश आज किंवा उद्या येईल त्याच्या आधारावर पुढची कारवाई ही पोलिसांच्या वतीनं केली जाईल आम्हाला अपेक्षा आहे की रिमांड मिळेल उूना में जो घटना हुई जिसमें एक विधि संघर्षित लड़के ने एक कार चलाते हुए मोटरसाइकिल को एक प्रकार से उस पर बैठे हुए जो दो लोग हैं उनको एक्सीडेंट में वो दोनों मारे गए उनके साथ एक्सीडेंट किया और इसके बाद एक बहुत बड़ा पब्लिक आउटरीच भी पुना में हमको देखने को मिला क्योंकि जिस समय इस लड़के को जुबेनाइल जस्टिस बोर्ड के सामने पेश किया गया तो बोर्ड ने उसमें बहुत ही लिनियंट व्यू लिया और दो लोगों के मरने के बावजूद भी एक प्रकार से केवल पंद्रह दिन का सोशल सर्विस का काम उनको दिया इससे आउटरेज और बढ़ा मूल रूप से अगर हम इसको देखें तो पुलिस ने जो एप्लीकेशन मूव की है उस एप्लीकेशन में बहुत साफ शब्दों में कहा है कि यह लड़का सत्रह साल आठ महीने का है यह जो क्राइम है यह हीनियस क्राइम है और निर्भया कांड के बाद जुवेनाइल जस्टिस एक्ट में जो चेंजेस आए हैं उसमें 16 साल से ऊपर अगर विधि संघर्षित बालक है लेकिन क्राइम हिनियस है तो उसको एडल्ट करके ट्रीट किया जा सकता है और उसको एडल्ट ट्रीट करना चाहिए इस प्रकार की एप्लीकेशन मूव की थी उस एप्लीकेशन को सीन एंड फाइल ऐसा जुवेनाइल जस्टिस बोर्ड ने किया और जो रिमांड की एप्लीकेशन दी थी उस एप्लीकेशन पे यह एक बहुत ही आश्चर्यजनक इस प्रकार का आदेश पारित किया कि मात्र पंद्रह दिनों के लिए वो सोशल सर्विस करे वो ऐसे लिखे वो डिशन करे इसके बाद पुलिस ऊपर के कोर्ट में गई थी ऊपर के कोर्ट ने इसका सीरियस कॉग्निजेंस लिया और ऊपर के कोर्ट ने कहा कि जोनल जस्टिस एक्ट में इसको रिव्यू करने का अधिकार उनको है आप रिविजन एप्लीकेशन वहां फाइल कीजिए और अगर आपको न्याय नहीं मिलता तो आप वापिस हमारे पास आइए उस प्रकार से रिविजन एप्लीकेशन पुलिस ने फाइल की है उस पर सुनवाई चल रही है शायद आज या कल में उस पर सुनवाई पूरी होगी लेकिन वहां पर अगर न्याय नहीं मिला तो पुलिस जितना ऊपर जाना पड़े पर इस मामले में निश्चित रूप से जब तक न्याय नहीं मिलता तब तक पुलिस कोर्ट के सारे दरवाजे या सारे रास्ते टटोलते रहेगी साथ में पुलिस ने इस मामले में जो जिन्होंने लिकर सर्व किए जो रेस्टोरेंट के लोग हैं मालिक है उन लोगों के ऊपर भी कार्रवाई की है पहली बार इस प्रकार की कार्रवाई हुई है उनको चार दिन का पीसीआर मिला है और ये जो बालक है इसके जो पिताजी है उनके ऊपर भी एफआईआर की गई है क्योंकि अपना बेटा ड्राइविंग एज से कम होता है यह पता होते हुए भी उन्होंने उसको गाड़ी दी है इसलिए उनके ऊपर भी कार्रवाई यहां पर की गई है इसके साथ साथ लॉन्ग टर्म में ऐसी चीजें न हो इस दृष्टि से रेसिडेंशियल एरियाज में जो पब्स है इसको रेगुलेट करना इसको रिकंसिडर करना इस बारे में भी कोई पॉलिसी तैयार करने का विचार चल रहा है साथ में यहां पर लाइसेंस है जो इश्यू हुए उसके नियमों का पालन होता है या नहीं पुलिस विभाग एक्साइज विभाग और महानगर पालिका इनको भी आदेश दिए जा रहे हैं कि वे लोग इसके बारे में पूरी तफ्तीश करें और जहां पर वॉयलेशन है वहां पर क्लोजर का ऑर्डर दें साथ साथ ये जो सारे इलाके हैं इनमें बड़े पैमाने पर नाकाबंदी करते हुए और ड्रंकन ड्राइविंग की टेस्ट लेकर और उनको रोकने के लिए एक व्यवस्था बनाने का भी प्रयास ये पुलिस की ओर से किया जाएगा साथ ही में यह जरूरी है कि जो लोग बार में जाते हैं या इस प्रकार के पब में जाते हैं उनके पास लीगल एज है या नहीं इसका कोई ना कोई डॉक्यूमेंट यह चेक किया जाना चाहिए यह होता नहीं है इसको चेक करने के आदेश भी दिए जा रहे हैं और उनको यह कहा जाएगा कि बाहर सीसीटीवी लगाकर उसको चेक किया जाएगा ताकि कभी भी पुलिस या कोई भी विभाग एक्साइज इस विभाग चेक कर पाएगा कि इस प्रकार से उन्होंने किया है या नहीं किया है और साथ में यह भी प्रयास होगा कि इस प्रकार की घटनाएं न हो इस दृष्टि से लॉन्ग टर्म हम लोग कोई व्यवस्थाएं वहां पर कायम करें मुझे ऐसा लगता है कि यह घटना बहुत ही दर्दनाक है और इस घटना में पुलिस ने तीन सौ चार अप्लाई किया है तीन सौ चार ए ने यह हिनियस क्राइम के रूप में पुलिस इसको ट्रीट कर रही है और इन द फर्स्ट एप्लीकेशन इट सेल्फ यानी कोई आफ्टर थॉट प्रकार से नहीं इन द फर्स्ट एप्लीकेशन पुलिस ने तीन चार ही इसमें लगाया हुआ है जब जुनल जस्टिस बोर्ड के ऑर्डर को मैं देखता हूं तो मुझे आश्चर्य होता है कि इतने गंभीर मामले में इस ऑर्डर कैसे दी गई इसलिए उसको हम लोग कंटेस्ट करेगे सर या सगळ्या घटनेनंतर आरोप प्रत्यारोप होते आणि पुणे पोलिसांवरती राजकीय दबाव होता आणि त्यामुळे या सगळ्या घटने पोलिसांवर कारवाईची मागणी सुद्धा जोडण स्पष्ट आहे त्या दिवशी तिथे एक संबंधित आमदार जात्र होता संबंधित व्यक्तीने सोशल मीडियावर पोस्ट पहिली गोष्ट अशी आहे कोण होता कोण नाही होता यापेक्षा पोलिसांनी काय केलंय पोलिसांनी एफ आय आर किती वाजता केला त्याचा टायमिंग आहे एफ आय आर मध्ये पोलिसांनी तीनशे चार लावलेला आहे तीनशे चार ए लावला असता तर त्यांना सुटण्याचे सगळे चान्सेस होते तीनशे चार काही नंतर लावलेला नाही इन द फर्स्ट एफ आय आर इट सेल्फ आणि पहिली ऍप्लिकेशन जे पोलिसांनी मूव्ह केली आहे ती अप्लिकेशन माझ्याकडे या ठिकाणी आपण पाहू शकता या मध्ये स्पष्टपणे पोलिसांनी या ठिकाणी लिहिलंय की ट्रीट हिम ॲज ऍडल्ट कि यांचं वय याचं सतरा वर्ष आठ महिने आहे तीनशे चार हा हिनियस क्राईम आहे त्यामुळे जे काही अमेंडमेंट झालेले आहेत त्या अमेंडमेंटच्या डेफिनेशन मध्ये याला ऍडल्ट ट्रीट करता येतं आणि म्हणून ट्रीट करून तुम्ही यांची कस्टडी द्या त्यामुळे या कुठल्याही गोष्टी आफ्टर थॉट नाही आहेत फर्स्ट ॲक्शन पोलिसांनी जी घेतली आहे ती हिच घेतलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की याच्यावर राजकारण करणं किंवा याच्यामध्ये पोलिसांना दोषी धरणं हे चुकीचं आहे पण मी ऑन रेकॉर्ड म्हणतो की जीवेन जस्टिस बोर्डचा जो ऑर्डर आहे हा ऑर्डर मात्र आम्हाला धक्कादायक आहे आणि आश्चर्यचकित करणार कोर्टात कुठं काही माल हे झाले की माल प्रकट झाली तर बोलत नाही कोणी असं आहे की या संदर्भात मी आज एवढंच बोलू शकतो की हा ऑर्डर आम्हाला आश्चर्यचकित करणारा आहे हा ऑर्डर धक्कादायक आहे पण आता सिन्स इट इज अंडर रिकन्सिडरेशन रिव्हिजन त्याचं फाईल झालेलं आहे आफ्टर द इंटरव्हेशन ऑफ हायर कोर्ट मला असं वाटतं यापेक्षा जास्त याच्यावर बोलणं हे योग्य नाही पब्लिक आउटरेज इतकं आहे स्थानिक लोकांचं असं म्हणणं की पग जी काही वेळ वाढवून गेली आहे तर याबद्दल सरकार काही पुनर्विचार करेल का आणि परवानगी देताना अगदी पार्किंग स्पेस आहे तिथे कोणी बार सुरू करू आहे किंवा पद सुरू करू शकतात तर याबद्दलचे काही नियम आहेत तर ते पुन्हा काही पुनर्विचार करता होईल का वेळेच्या संदर्भात मी पोलीस विभागाला सांगितलेलं आहे की पोलीस विभागाने या संदर्भात आपला अहवाल सादर करावा आणि पोलिसांना हे देखील सांगितलेलं आहे की महानगरपालिकेला त्यांनी ऑफिशियली त्यांनी मला काही पत्रावर दाखवलं यांनी काही गोष्टी कळवल्या आहेत पण ऑफिशियली महानगरपालिकेला पोलिसांनी कळवावं आणि या ठिकाणी कुठे कुठे व्हायलेशन्स आहेत जे काही लायसन्स देताना कम्प्लायन्सेस केले आहेत ते कंप्लायन्सेस नंतर बाजूला केले जातात आणि त्या स्पेसेस सगळ्या यूज केल्या जातात चुकीच्या पद्धतीने यूज केल्या जातात त्यामुळे या संदर्भात महानगरपालिकेला ऑफिशियली पोलीस विभागाकडनं कळवण्यात येईल आणि महानगर पालिकेला सांगण्यात येईल की त्यांनी याचं पूर्ण याची पडताळणी करायचं कार आहेत अशी माहिती नोंदणी झाली तरी सुद्धा ती गाडी महाराष्ट्रामध्ये परराज्यातून आली मुंबईतल्या एका शोरूमला गेली पुण्यामध्ये त्याचे गाडीचे कागदपत्र जमा झाले चाळीस लाख रुपये साधारण त्याचा टॅक्स आरटीओ कार्यालयानं त्याची पाहणी पण केली पण त्याचं पुढं टॅक्स भरला नाही तरी ही गाडी वीस मार्च पासून कालच्या वीस तारखेपर्यंत नाही ही बाब सत्य आहे की ही गाडी बंगलोरला विकत घेण्यात आलेली आहे बंगलोरहून तिकडे आली इकडे आल्यानंतर त्या संदर्भात त्यांच्याकडे काही कालावधी असतो ज्या कालावधीमध्ये त्यांना ते रजिस्ट्रेशन करायचं असतं त्यानुसार आता जी प्राथमिक माहिती आहे त्या माहितीनुसार आरटीओ इन्स्पेक्शन झालेलं आहे ते इन्स्पेक्शन नंतर जो टँक भरायचा असतो आणि नंबर प्लेट घ्यायची असते तो टँक भरलेला नाही त्याही संदर्भात कुठलं व्हायलेशन असेल तर वेगळा एफआयआर दाखल केला एक्साइज डिपार्टमेंट फक्त पुरुषांवर ढकललं जातं तर मिनिट तीन सो चार ए

कोर्ट में तीन सौ चार ही गया जब प्रेशर बना तब जाके कार्रवाई किया और प्रेशर बना है पहले बहुत साफ शब्दों में कहता हूं इसमें आप अगर टाइमिंग देखे तो आपके ध्यान में आएगा सही वक्त पर एफ आई आर दाखिल हुआ एफ दाखिल होने के बाद जब सीनियर्स ने इंटरवेंशन किया और सीनियर्स ने कहा कि 304 ए यह तो एक प्रकार से उनको नेग्लिजेंस का फायदा मिलेगा इसमें तो क्लियर कट यह दिख रहा है क्या घटना हुई है इसलिए जब उनको कोर्ट में प्रोड्यूस किया गया उस समय 304 ही लगाया गया कोई नेग्लिजेंस इसमें नहीं है कोई दबाव नहीं है और मैंने तो इतना ही नहीं सीपी साहब को ये कहा एक एसीपी को हमने पूरा जितना समय वो पुलिस स्टेशन में वो लोग थे उस पूरे समय का सीसीटीवी फुटेज देखने को कहा है इसमें अगर कोई दबाव डाल रहा है उनको कोई अलग से मदद की गई है ऐसी कोई भी चीज होगी तो उसके ऊपर कार्रवाई की जाए पिज्जा बर्गर वगैरह के आरोप है त्या करताच त्याकरताच आपण सीसीटीव्ही पडताळणी करायला सांगितले ना असं केलं असेल बरखास्त करून नका